नमस्कार मंडळी, डिजिटल जगातील एक असं रहस्य ज्याचा शोध अनेक दशकापासून अधिक काळ सुरू आहे. एक असं गूढ व्यक्तिमत्व ज्याच्याकडे अब्जावधींची संपत्ती आहे, पण त्याची खरी ओळख मात्र कोणालाच माहिती नाही. आपण बोलत आहोत बिटकॉइनचा गूढ निर्माता सातोशी नाकामोटो बद्दल. दोन हजार आठ मध्ये बिटकॉइनचा व्हाईट पेपर प्रदर्शित करणारा आणि दोन हजार नऊ मध्ये पहिला बिटकॉइन ब्लॉक माइन करणारा हा रहस्यमय व्यक्ती आता जगातील अकरावा सर्वात श्रीमंत व्यक्ती बनला आहे. बिल गेट्स नंतर मायकल डेल सारख्या दिग्गजांना देखील याने संपत्तीच्या बाबतीमध्ये मागे टाकला आहे. पण आज सातोशी नाकामोटो नेमका कोण आहे, त्याच्याकडे किती बिटकॉइन्स आहेत आणि त्याची खरी ओळख आज देखील का गुप्त आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सातोशी नाकामोटो हे नाव बिटकॉइनच्या जन्मापासूनच जगभरातील तंत्रज्ञान प्रेमी आणि गुंतवणूकदारांसाठी एक मोठे रहस्य बनले होते. आर्कहॅमच्या अहवालानुसार नाकामोटो यांच्याकडे तब्बल अकरा पॉईंट नाईन सिक्स लाख बिटकॉइन्स आहेत आणि आजच्या घडीला त्यांची किंमत तब्बल एकशे अठ्ठावीस पॉईंट नाईन टू अब्ज डॉलर्स पेक्षा जास्त आहे. त्यांच्या या अफाट संपत्तीमुळेच त्यांनी मायकेल डेल, ज्याची संपत्ती एकशे चोवीस अब्ज डॉलर्स आहे, यांना देखील मागे टाकत जगातील अकरावा सर्वात श्रीमंत व्यक्ती हा मान पटकावला आहे. बिटकॉइनच्या उदयापासूनच हे एक व्यक्ती किंवा एका गटाने वापरलेले टोपण नाव आहे, याचा शोध अजून सुरू आहे. सातोशी नाकामोटोची खरी ओळख आज देखील गूढ आहे. अनेक वर्षांपासून विविध नावांची चर्चा झाली. हॅल फिनी, नॅक सॅबो, इलॉन मस्क, जॅक डार्सी अशी अनेक नावे समोर आली, पण सर्वांनीच बिटकॉइनच्या निर्मितीमध्ये आपला सहभाग नसल्याचं स्पष्ट केलं. सर्वात वादग्रस्त दावा ऑस्ट्रेलियन संगणक तज्ज्ञ craig wright यांनी केला होता, ज्यात त्यांनी स्वतःच सातोशी नाकामोटो असल्याचा दावा केला होता. मात्र दोन हजार चोवीस मध्ये युके हायकोर्टने राईटला खोटं बोलल्याच्या आणि न्यायालयाची दिशाभूल केल्याबद्दल दोषी ठरवले, ज्यामुळे हे मोठे वादळ शांत झाले. आता नाकामोटोने स्वतःची ओळख नेमकी गुप्त का ठेवली याची अनेक कारणे असू शकतात. खरं तर बिटकॉइन हे डिसेंट्रलाइज्ड तंत्रज्ञान आहे. त्याच्या निर्मितीकर्त्यांची ओळख उघड झाल्यानंतर विकेंद्रीकरणाच्या तत्वाला धोका निर्माण होऊ शकतो. तसेच बिटकॉइनची वाढती लोकप्रियता आणि त्यांची जगातील आर्थिक व्यवस्थेत होणारी क्रांती त्यामुळे त्यांना किंवा त्यांच्या गटाला सरकारी नियंत्रणाचा किंवा सुरक्षा धोक्यांचा सामना करावा लागला असता. त्यांची सी प्लस प्लस प्रोग्राम मधील कौशल्य वाखाणण्याजोगे होते आणि त्यांच्या गूढ प्रतिभेने तंत्रज्ञान जग प्रभावित झाले आहे. नाकामोटोची ओळख आज देखील गूढ असली तरी त्यांचं तंत्रज्ञान जगभरामध्ये पसरलं आहे. हंगेरीतील बुडापेस्ट येथील ग्राफिसॉफ्ट पार्क येथे उभारलेला त्यांचा कास्याचा हूड घातलेला पुतळा हे त्याचेच एक प्रतीक आहे. या पुतळ्याचा चेहरा आरशासारखाच आहे, जेणेकरून त्यात उभा राहणारा प्रत्येक जण आपले प्रतिबिंब पाहू शकेल आणि we all are Satoshi ही भावना तयार होईल. याचा अर्थ असा आहे की बिटकॉइनचे विकेंद्रीकरण स्वरूप आणि त्याचे भविष्यातील तंत्रज्ञान कोणी एका व्यक्तीच्या मालकीचे नसून ते संपूर्ण समुदायाचे आहे.
सातोशी नाकामोटोचे खरे नाव आज देखील कोणाला माहिती नाही, पण त्याचा वारसा निर्विवाद आहे. बिटकॉइनने डिजिटल फायनान्स आणि ब्लॉकचेन तंत्रज्ञानामध्ये क्रांती घडवली आणि cryptocurrency हा एक नवी ॲसेट क्लास निर्माण केला. जगाला अजून देखील उत्सुकता आहे की त्याच्या खऱ्या ओळखीची, तो नेमका खरोखर एकच व्यक्ती आहे की अनेक व्यक्तींचा एक गट आहे, की इतिहासामध्ये हरवलेलं एखादं टोपण नाव, हे रहस्य अजून देखील किती काळ कायम राहते हे पाहणे उत्सुकतेचे ठरेल. तुम्हाला काय वाटतं, सातोशी नाकामोटो नेमका कोण असेल? तुमचे अंदाज आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माहिती देणार हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.